गाडी मारलेली, ते तर थोडं थोडं काढलेलं आहे, आणलेलं आहे.
तुम्हाला काय वाटलं इथं आल्यानंतर रात्री?
इथं आल्यापासून काहीच अडचण नाही. आम्ही आलो, माझे गाडी लय नव्हते, 9च कॅरेट होते, टाकले तिथं. आपल्याला सहकार्य सगळ्यांनी केलं, व्यवस्थित घेतलं,
पण तुमच्यावर बाकी शेतकऱ्याची तुलना कशी करता तुम्ही?
एकदम व्यवस्थित.
तर तुम्ही जरी 9 कॅरेट आणले तर बाकी शेतकरी माल घेऊन आले, त्यांना पण सुद्धा कशी वाटली?
हा, त्यांना व्यवस्थित आहे सगळ्यांना. मी पाहिलं ना रात्री, एकदम व्यवस्थित सगळं खाली उतरणे हे करणं, गाडीला अडचण नाही.
बर बर. आता पारनेरहून आला तुम्ही, पारनेरहून. तुमचं नाव सांगा मला.
अनिकेत ढेंबरे.
मेमरे. किती कॅरेट आणले ते?
53.
ते पण आज पहिल्यांदाच पुण्याकडे आलात तुम्ही.
हो, पहिल्यांदा.
काय वाटतं तुम्हाला रात्रीपासून सकाळपर्यंत?
छान आहे. गाडी खाली गेली, एकदम व्यवस्थित सगळं खाली वगैरे झालं. निवांत झोपलो. सकाळी निलावाच्या टायमाला उठलो.
तुम्ही तर जागा राहिलं पाहिजे होतं.
जागे होते दाजी दाजींचा.
दाजींना जागा ठेवलं, यायला मेवना झोपला, दाजींना विसरवलं होता का?
नाही, निवड वगैरे व्यवस्थित केलेली आहे, तसे काही अडचण नाही आली. आम्ही मनासारखी निवड पण आहे, जास्त काही रिजेक्शन वगैरे काही काढण्यात आलेले नाही आणि बाजारभाव व्यवस्थित आहे, तसं काही नाही.
दाजी, आता मी तुम्हाला दाजी म्हणलं पाहिजे ना, म्हणजे किती काय केलं तरी मेवण्याची काळजी नक्की आपण घेतलीच पाहिजे. म्हणजे काय होतं, तुम्ही काय मी काय हे गोष्टी सगळ्या सेमच आहेत. आज तुम्ही पहिल्यांदा आल्यामुळे तुम्हाला तुमचा मनातलं बरोबर भले 2 मिनिटात व्यक्त केलं, परंतु जागेवरती कधी मागितला असेल किंवा दिला असेल तर जागेवरती आणि मार्केटमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो?
नाही, खरं म्हणजे आम्ही युट्यूबच्या माध्यमातूनच गेल्या 15 दिवसापासून म्हणजे मार्केटवर लक्ष ठेवून होतो आणि कालच्याला एक आमची गाडी होती, काल होते आमचा दुसरा मेहुणा आलेला होता बाळवणीचा आणि मग ते म्हणले आपल्याला इकडेच जायचं, त्याच्यामुळे मग त्यांच्या सल्ल्याने का होईना पण मग आम्ही इकडेच आलो.
बस सल्ल्याने आले पण व्यवस्थित झालं का आपलं?
हा हो, व्यवस्थित झाले.
उगाच मेवण्याने सांगितलं म्हणून कुठे जायचं नाही.
नाही, तसं नाही काही, पण त्यांचा अनुभव आमच्या कामी आलाच ना शेवटी.
बरोबर
इतर इतर जाण्यापेक्षा मग योग्य ठिकाणी आलो ना.
बरोबर. इतर जाण्यापेक्षा योग्य ठिकाणी आला तुम्ही, बरोबर आहे, हरकत नाही काय. अजून इकडे नवीन कोण इकडं? नाव सांगा मला.
ऋषिकेश महादेव लंके.
क्या बात आहे, पारनेर लंके साहेबांचे, क्या बात आहे, अरे वा वा, हरकत नाही काय.
श्रीगोंदा. हा.
तुम्ही आता रात्री पहिल्यांदा इथं आलेला आहात. तुम्हाला काय अनुभव वाटला इथं आल्यानंतर?
हम्म. चांगला आहे अनुभव. माल जागेवर देण्यापेक्षा मार्केटला सरसकट माल जातो, रेंज चांगली पडते.
आज किती कॅरेट आणले तुम्ही?
40 कॅरेट होते.
40 कॅरेट होते. अच्छा, तुम्हाला जागेवरती काय मागितलं होता का माल?
मागितला होता.
जागेवरती आणि मार्केटमध्ये तुम्हाला काय जाणवलं आज?
इकडं रेंज चांगली पडली ना, माल सरसकट गेला सगळा. मग तिकडे बदला जास्त निघतो ना बागेत.
बरोबर आहे. एक लक्षात घ्या, आज तरुण पिढी आज शेती करते. आज तरुण पिढी सुद्धा आज पाहिलं असेल की जागेवरती देण्यापेक्षा मार्केटमध्ये आणल्यानंतर एकदम ॲव्हरेज रेट चांगला मिळतो त्यांना.
तर आज बागेमध्ये दिला असता तर तुम्हाला काय रेट पडला असता आणि इथं आल्यानंतर तुम्हाला काय रेट बसते?
बागेमध्ये 93 रुपयाने मागितलं होतं सर सगळं, तर इथं 100 प्लस रेंज पडली पुढं.
बर बर. आणि 93 मध्ये रिजेक्शन झाला असता तर तो आपल्या हातात किती रुपये पडला?
रिजेक्शन हा 10 20 म्हणजे 40 कॅरेटमध्ये 5 7-8 कॅरेट रिजेक्शन झालं असतं.
म्हणजे समजा 25% रिजेक्शन झाला असता, त्यातला 25% जर रेट काढला तर आज 20 रुपये रेट कमी झाला होता त्यातला.
हा झालं. झालं ना, 80नेच परत.
म्हणजे 80 रुपये आता तुमचा पडला तर हा 100 रुपये पडला. 20-25 रुपये किलोला 100% मार्केटला आल्यानंतर हा रेट वाढतोच, हे आम्ही आवर्जून सांगत असतो. आणि आपण आता पाहिलं असेल की शेतकरी बांधव आता दररोज जसं यांनी सांगितलं की 15 दिवसापासून युट्यूब चॅनलवरती लक्ष ठेवणे, युट्यूब चॅनलवरती दररोज बाजारभाव पाहतात. तसं मी कालच पाहिलं की काल सुद्धा मी संध्याकाळी पाहिलं 8 तासात 3043 लोकांनी युट्यूब चॅनल पाहिला होता.
आम्ही पण बघता सर, मी पण.
3043 लोकांनी 8 तासात मी रात्री चेक केलं होतं.
बरोबर.
म्हणजे एवढं शेतकरी आवर्जून त्या म्हणजे पाहतात.
हो हो.
म्हणजे जवळपास 10, 15, 20 हजार शेतकरी या चॅनलवर लोक पाहत असतील. त्यामुळे शेतकरी बांधवांना विनंती आहे की घाबरून जायचं कारण नाही. पाऊस जर असेल, पडत असेल तर माल जरी तोडला तर तो माल एखाद्या झोपडीमध्ये, आपल्याकडे असेल झोपडी एखादी, त्या झोपडीमध्ये ओतून ठेवा आणि नंतर तो संध्याकाळी दुपारनंतर निवांत भरा. कारण का तो माल जो भिजतोय तो सुकला पाहिजे थोडाफार. सुकल्यानंतर हा फरकच पडतो ज्यावेळेस. आणि गाडीला टप जर नसेल, मी आवर्जून सांगतो गाडीवाल्यांना, नाही तर जर गाडीला टप नसेल तर त्याला एक तळवट किंवा ताडपत्री त्याला बांधून माल शेतकऱ्यांचा कसा मार्केटला व्यवस्थित.